ओम गणगणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार भक्तांनो, बघा प्रत्येक वर्षी भाद्रपद चतुर्थीला आपण गणेश चतुर्थी असे म्हणतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे स्वर्गलोकावरून पृथ्वी तलावरती अवतार घेतात. संपूर्ण पृथ्वीवरती ते भ्रमंती करतात. अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती साक्षात रूपी <clears throat> वावरत असतात. या अकरा दिवसांच्या कालावधीमध्ये जो भक्त त्यांची सेवा करतो, श्रद्धा ठेवतो किंवा काही उपाय करतो त्याच्यावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि त्याच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन झाले असेल. ज्यांच्याकडे दीड दिवसा दीड दिवसांचे गणपती बाप्पा असतात त्यांचे अगदी विसर्जन सुद्धा झाले असेल. कुणाकडे दीड दिवसांचे, कुणाकडे पाच दिवसांचे, कुणाकडे सात, कुणाकडे अकरा दिवसांचे बाप्पा असतात. लक्षात ठेवा, हा अकरा दिवसांचा कालावधी हा संपूर्णपणे गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी, उपाय आणि सेवा करण्यासाठी <clears throat> समर्पित आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खूप जास्त काही नाही जमलं चालेल, खूप सेवा नाही करता आली चालेल, पण या अकरा दिवसांच्या कालावधीत या झाडाचं मूळ तुम्ही घरात आणलं आणि ते जर अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या सोबत ठेवलं तर अखंड तुमच्यावरती बाप्पांची कृपा राहील. प्रत्येक संकटातून तुमची मुक्तता होईल. कितीही घरात क्लेश कलह होत असतील ते थांबतील. घरात आनंद येईल, घरात ऐश्वर येईल, पैसा येईल, धन संपत्ती ह्या सगळ्या गोष्टींची तुमच्या घरात भरभराट होईल. बघा, या अकरा दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला ज्या झाडाचं मूळ आपल्या घरात आणायचं आहे ते झाड पांढरी रुई, सफेद रंगाची रुई ही गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहे. पांढऱ्या रुईवरती माता लक्ष्मीचा वास आहे. पांढरी रुई ही गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. बघा, पांढऱ्या रुईची पानं आपण गणपती बाप्पांना चतुर्थीला अर्पण करतो आणि प्रत्येक शनिवारी हनुमानांना अर्पण करतो. जेव्हा पौर्णिमा तिथी असते तेव्हा त्या पौर्णिमा तिथीला पांढऱ्या रुईची जी फुलं आहेत ती फुलं अर्पण करतो. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा मंगळवार असतो किंवा जेव्हा जेव्हा संकष्टी चतुर्थीचा दिवस येतो तर त्या दिवशी पांढऱ्या रुईचं मूळ हे गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करतो. याने आपल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात, कामातील अडथळे निघून जातात आणि मनात असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होतात. आपल्याला कुठेही आजूबाजूला जिथे पांढऱ्या रुईचं मूळ दिसेल तिथून ते घरी आणायचं आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. छोटंसं मूळ खणून तोडून आपल्याला घरी आणायचं आहे. जेव्हा ते मूळ तोडाल तेव्हा त्या सगळ्यात अगोदर त्या वृक्षाला म्हणजे त्या पांढऱ्या रुईच्या झाडाला थोडं पाणी घालायचं आहे. तिथे एक दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. त्या झाडाची माफी मागून तुमची जी इच्छा असेल ती इच्छा सांगून त्या इच्छेसाठी ते मूळ तुम्ही घेऊन जात आहात असं सांगून मग ते तोडायचं आहे. आता हे पांढऱ्या रुईचं मूळ घरी आणल्यानंतर सगळ्यात पहिले देवघराच्या समोर जिथे गणपती बाप्पांची मूर्ती असेल, देवघरातील किंवा तुम्ही बाप्पांची स्थापना केलेली असेल तर तिथे जिथे बाप्पांचं अस्तित्व असेल त्या ठिकाणी तुम्हाला एक छोटं ताम्हण ठेवून त्यामध्ये पांढऱ्या रुईचं हे मूळ ठेवायचं आहे. या पांढऱ्या रुईच्या मुळावरती तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडं कुंकवाचं लाल किंवा शेंदुराचं पाणी घालायचं आहे, पुन्हा थोडं शुद्ध पाणी घालायचं आहे आणि हे पांढऱ्या रुईचं मूळ स्वच्छ पुसायचं आहे. आता हे मूळ पुसल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे, छोटासा लाल रंगाचा कागद किंवा कापड घ्या, ते देवघराच्या समोर गणपती बाप्पांच्या समोर ठेवा. आता हे जे पांढऱ्या रुईचं मूळ ठेवलेलं आहे ते गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आणि त्याच्यावरती एकवीस वेळा शेंदूर अर्पण करायचा. कुठल्याही किराणा दुकानात किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं अशा कुठल्याही दुकानामध्ये शेंदूर सहज मिळतो. थोडं शेंदूर एका वाटीत काढा, या तीन बोटांमध्ये घ्या, आपली इच्छा बाप्पांना सांगा. सांगितल्यानंतर जो गणेश गायत्री गणपती गायत्री मंत्र आहे त्याचं पठण करा आणि थोडंसं शेंदूर त्या पांढऱ्या रुईच्या मुळावर अर्पण करा. एकवीस चिमटीने शेंदूर अर्पण करून झाल्यावर थोड्या अक्षदा म्हणजे थोडे तांदूळ अर्पण करायचे आहेत. एका वाटीत थोडासा कापूर पेटवायचा आहे. कापरामध्ये एक चार पाच लवंग घालायचे आहेत. लवंग आणि कापराचा धूर पांढऱ्या रुईच्या मुळाला ओवाळत असताना तुम्हाला गणपती बाप्पांची आरती आरती करू शकता, सुख करता दुःख हर्ता किंवा अथर्व गणपती अथर्व शीर्षम जे आहे हे संपूर्ण गणपती अथर्व शीर्ष म्हणू शकता. जे तुम्हाला म्हणायचं आहे, जी सेवा करायची आहे ती सेवा करायची. कापराचा लवंगाचा पूर्ण धूर गणपती बाप्पांच्या मूर्तीला अर्पण करून घ्यायचा. गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेल्या पांढऱ्या रुईच्या मुळाला अर्पण करून घ्यायचा. एक ते दोन तास, चार पाच तास जेवढं शक्य असेल तेवढे तास हे मूळ बाप्पांच्या समोर ठेवायचं. एक चार पाच तास उलटून गेले की त्याच्यानंतर ज्या कापडात किंवा कागदात हे पांढऱ्या रुईचं मूळ, त्याच्यावर शेंदूर आणि त्याच्यावर ठेवलेले तांदूळ जे ठेवले ते ते सगळं कापडात किंवा कागदात घट्ट बांधायचं. ठीक आहे. आता ही तयार केलेली जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची.
ही पोटली आपल्या उजव्या हातात घेतल्यानंतर आपल्या हाताची मूठ घट्ट बंद करायची. ठीक आहे. त्याच्यानंतर आप आपल्याला जे हवं आहे, जी आपली इच्छा आहे किंवा जे काही तुम्हाला गणपती बाप्पांना मागायचं आहे ते त्या पांढऱ्या रुईत तुम्हाला सांगायचं आहे आणि ही पांढरी रुई तुम्हाला तुमच्या घरात ठेवायची आहे. इच्छा व्यक्त केली असेल तर सोबत ठेवा, धन हवं असेल तर तिजोरीत ठेवा, घरातील क्लेश कलह नकारात्मकता संपवायची असेल, घरात सुख हवं असेल तर हे पांढऱ्या रुईचं मूळ या अकरा दिवसांमध्ये जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तर तेव्हा हे पांढऱ्या रुईचं मूळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा. आता हे किती दिवस सोबत ठेवायचं, किती दिवस जवळ ठेवायचं, तर जोपर्यंत तुमची इच्छा आहे, ताई आम्ही वर्षभर ठेवू, ताई आम्ही सहा महिने ठेवू, जोपर्यंत तुम्हाला ठेवायचं आहे तोपर्यंत हे तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायचं आहे. याने फक्त सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येईल. तुमच्या आयुष्यात असणारी निगेटिव्हिटी, नकारात्मकता तुमच्या घरातून, कुटुंबातून बाहेर जाईल, बरकत येईल. ही पांढरी रुई नेहमी घराचं वाईट शक्तींपासून संरक्षण करत राहील. धन, ऐश्वर जे काही तुम्ही मागितलं असेल ते सगळं गणपती बाप्पा तुम्हाला आवर्जून देतील. खूप साधा सोपा उपाय आहे. बघा, पांढऱ्या रुईमध्ये दैवी तत्वाचा वास असतो आणि या अकरा दिवसांमध्ये हे मूळ सिद्ध करून जर घरात किंवा सोबत ठेवलं तर हे दैवी तत्व नेहमी तुमच्यासोबत तुमच्या घरात जागृत राहील. नक्की करा आजचा <clears throat> उपाय आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.